Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी या ठिकाणी 45 प्लसचे लोकांना लसीकरण चालू होतं. नंतर 21 तारखेपासून ते 18 प्लसचे लोकांना लसीकरण चालू करण्यासाठी त्यांनी वर्ण आदेश दिलेले असताना या ठिकाणी 22 तारखेला फक्त एकच दिवस या Solapur शहरामध्ये लसीकरणचं 18 प्लसच्या लोकांना देण्यात आलेलं आहे. फक्त 200 लस या ठिकाणी प्रत्येकाला दिलेले आहेत. एकूण 35 आमचे लसीकरण केंद्र आहेत. त्या ठिकाणी 35 ठिकाणी म्हणजे जवळजवळ आता 6-7 हजार या ठिकाणी लस या ठिकाणी दिलेत. बाकीचे लस जिल्ह्यात घेऊन गेलेत. परंतु 22 तारखेला दिल्यानंतर 23, 24, 25 आता 3 दिवस झालेला आहे, या ठिकाणी लस दिलेलं नाही. त्यामुळं महानगरपालिकेमध्ये सर्व नगरसेवकाच्या नावावर ओरडाओरडी चालू आहे. या ठिकाणी सर्वांना सांगितले की बाबा माननीय आयुक्त साहेबांनी की आपण लस घेतल्यानंतर किंवा अँटीजन टेस्ट केल्यानंतर, RTP test केल्यानंतर आपण दुकान उघडा आणि कामगारांना त्या ठिकाणी जाण्यास संधी द्या. त्या संधी देत असताना महानगरपालिकेचे अधिकारी आणि पोलीस कर्मचाऱ्यांना सांगितले की बाबा जे कोणी लस घेतले नसेल त्यांचं दुकान बंद ठेवा. जे कोणी लस न घेता कामगार वर्ग म्हणजे उडी बिडी उद्योग करणार असू दे, तोटा कारखानदार असू दे, यंत्रमाग कामगार असू दे किंवा मोठमोठे व्यापारी असू दे आणि आमचे कॉलेजचे विद्यार्थी असू दे, आपले सर्वच या ठिकाणी कामगार आणि व्यापारी यांना लस घेतल्याशिवाय बाहेर फिरता येणं आणि काम करता येणं म्हणजे आमच्यात एक म्हण आहे, आई भीक मागू देईन आणि वडील करू काय देईन, असं या ठिकाणी कारभार या शासनाचा आणि प्रशासनाचा चालू आहे. प्रशासनानं या ठिकाणी आम्हाला म्हणजे भीक मागू देणं आणि शासन आम्हाला करून खाई देणं म्हणजे जेणेकरून आमच्या कामगाराला करून खायचं या ठिकाणी अडचण निर्माण झालं आहे आणि लोकांना बाहेर पडायचं म्हणजे लस झालं नाही. यामुळं या प्रशासनाने काम करीना व्यवस्थित. या दोघांना आम्हाला विनंती करायचं आहे की बाबा गेल्या 3 दिवसापासून लस नाही आहेत, आता आज कसल्याही परिस्थितीत लस आपण या ठिकाणी द्यावं आणि शासनाला आणि प्रशासनाला आम्हाला विनंती करायचं आहे, आपण कुठं तर तुटपुंजी 100-200 लस देऊन या Solapur शहरामध्ये आमच्या आमच्यात भांडण लावायचं बंद करा. ज्या ठिकाणी आपण लस जास्त जिल्ह्यात द्यायला लागला त्या जिल्ह्याची माहिती घ्या आणि माहिती घेऊन राज्यात एकूण किती लस आलेत, केंद्र शासनाने आम्हाला एकंदरीत लस किती दिलं आहे, जवळजवळ 130 का 130 कोटी या ठिकाणी मतदार आणि जनता आहेत, लोकसंख्या आहे. यामध्ये जर तुम्ही तुटपुंजी निधी महाराष्ट्राला दिला किंवा या Solapur शहर जिल्ह्याला दिला तर आम्ही गप्प बसणार नाही. आज एक दिवस आम्ही वाट बघणार आहे. उद्यापासून आम्हाला लस दररोज उपलब्ध करून द्या, जेणेकरून काय या ठिकाणी अनुचित प्रकार घडलं, काही युवकांना जर लस मिळाला नाही, त्यांनी जर उद्या भांडण वगैरे काय केले त्याला संपूर्ण जबाबदार प्रशासन आणि शासन राहील, याची नोंद घ्यावी असं विनंती करतो.